पट्टणकोडोली तालुका हातकणंगले येथे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौ एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पूर्णाकृती पुतळा बसवण्यासाठी चबुतरा बांधणी पायाभरणी सोहळा हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव मानेबापू यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यासाठी लोकप्रिय आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांनी आपल्या आमदारकीच्या मानधनातील दोन लाखाचा चेक ॲडव्हान्स रूपी पुतळा शिल्पकार आयुष्मान सागर सुतार यांच्याकडे सुपूर्द केला. पुढील जयंतीच्या पूर्वी सर्व नियमानुसार परवानगी घेऊन पूर्णाकृती पुतळा बसवण्यात येईल असं जाहीर केलं. यावेळी सरपंच अमोल बांदार, पोलीस निरीक्षक नितीन चौखंडे, ज्येष्ठ नेते प्रकाश पाटील काका, युवा उद्योजक सागर कांबळे, स्वीय सहाय्यक सुहास राजमाने, उद्योजक राजू हुपरे, कृष्णात मसूरकर, रायगोंडा डावरे, माजी सभापती धुळा धुळा डावरे, सतीश पुजारी, लक्ष्मण पुजारी, सचिन शिंदे, ग्रामपंचायत सदस्य रवी अडके, आनंदा पाटील, सुधाकर पवार, मधुकर पवार, शरद पुजारी, नाना मोठे, सौ रेखाताई डुम, कमल चोपडे, मनीषा रुकडे, गोगा बांदार, अंबर बंडगे, बाबा बाबासो बन Babaso Kamble, R P I I T C जिल्हाध्यक्ष देवदास कांबळे, भीमसेन कांबळे, चरण कांबळे, अनिल कांबळे, राजू अडके, दीपक हलगे, जयपाल कांबळे, दीपक भोसले यासह समस्त बौद्ध समाज, पुतळा समिती कार्यकर्ते व भीमसैनिक बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सिद्धू बोरगावे.